नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केला असेल आणि अर्ज केलेला असूनसुद्धा तुमचे पैसे हे तुमच्या खात्याला जमा झाले नसतील तर लवकर आजच हे काम करून घ्या, तरच हे काही तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहे हे तुमच्या खात्याला जमा होणार आहे. तर या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजना अर्ज केला परंतु पैसे आले नाही तर काय करायचे आहे व्यवस्थितरित्या समजून घ्या. या ठिकाणी तुम्ही पहिला मुद्दा पहा, सर्वात आधी तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे का नाही हे चेक करा. तुम्ही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण यामध्ये व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन व्हिडिओ पहा की आपले अकाउंट हे आधार लिंक आहे की नाही हे कसे चेक करायचे, यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओसुद्धा मिळेल. त्यानंतरचा दोन नंबरचा पॉईंट पहा, तुमचे आधार कार्ड एकापेक्षा अधिक बँकांना लिंक असल्यास इतर बँक अकाउंटमध्ये तुमची रक्कम ही आली का हे सुद्धा चेक करा. तुमचे जर का एकापेक्षा अधिक अकाउंट असेल तर तुम्ही इतर बँक अकाउंटमध्ये सुद्धा तुमची रक्कम जमा झालेली आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर तीन नंबरचा मुद्दा आहे की आधार कार्ड तुमच्या कोणत्याही बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या. त्यानंतर तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत हे जमा होणार आहे. तुमचे जर का एक दोन तीन चार जे काही तुमचे अकाउंट असतील त्या कोणत्याच अकाउंटला तुमचे आधार कार्ड जर काही लिंक नसेल तर तुमचे ते लिंक करून घ्या, तरच तुमचे हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर चार नंबरचा मुद्दा आहे की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटला लिंक असूनही तुम्हाला जर पैसे आलेले नसतील तर काळजी करू नका, येत्या काही दिवसातच तुम्हाला तुमचे हे पैसे मिळणार आहे. तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक बँक अकाउंटला लिंक असूनही तुम्हाला जर का पैसे मिळाले नसतील तर लवकरच तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटवरती लिंक असलेल्या खात्यावरती हे पैसे वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त हा मित्रांना शेअर करा. धन्यवाद.